आपल्याला लहानपणापासून सांगितलं जातं की जमीन म्हणजे संपत्तीचं प्रतीक, पण कधीकधी हीच जमीन संपत्तीऐवजी डोकेदुखी बनते. आणि त्याचं कारण काय, तर एक छोटंसं दुर्लक्ष. माझ्याच एका क्लायंटची गोष्ट तुम्हाला सांगते. त्याने पुण्यात एक फ्लॅट खरेदी केला. फ्लॅटची किंमत पन्नास लाखांपेक्षा जास्त होती, पण तो form twenty six Q B भरायला विसरला. मग काय झालं, तर लगेच आयकर विभागाकडनं त्याला नोटीस आली आणि थेट एक लाख रुपये दंड भरावा लागला. त्याला वाटलं एक इतका छोटा फॉर्म आणि एवढा मोठा दंड. सो मित्रांनो, या अशा चुका आज हजारो लोक करत आहेत. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लोक प्रॉपर्टीवरचा टॅक्स भरताना कोणत्या चुका करतात, त्या चुका का घडतात आणि त्या टाळण्यासाठी तुम्ही काय करू शकता. म्हणूनच आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी CA Pradnya Shirdhankar, Aarthik Jagruti मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की प्रॉपर्टीच्या टॅक्सेशनमध्ये होणाऱ्या सात सर्वसामान्य चुका आणि त्या चुका कशा टाळायच्या. ही चूक सगळ्यात जास्त लोक करतात. बऱ्याच जणांना ग्रामीण जमीन, शहरी जमीन, ॲग्रिकल्चरल, नॉन ॲग्रिकल्चरल जमीन यातील फरकच माहीत नसतो आणि मग चुकीचं classification केल्यामुळे तुम्ही कधी जास्त कर भरता तर कधी एक्झेम्पशन गमावता. उदाहरणार्थ, तुमची गावाकडे दोन एकर शेतजमीन आहे, पण तुम्ही ती एन ए म्हणून दाखवता. आता सरकारच्या नजरेत ती कॅपिटल ॲसेट होते आणि तिच्या विक्रीवेळेस तुम्हाला त्यावरती कॅपिटल गेन टॅक्स लागतो. आता कायदेशीरदृष्ट्या ग्रामीण शेतजमीन ही कॅपिटल ॲसेटमध्ये येत नाही आणि तिच्या विक्रीवर जो काही नफा होतो त्यावरती टॅक्ससुद्धा लागत नाही. पण एक चुकीचं classification आणि तुमचं एक्झेम्पशन संपलं. मग आता तुमच्या जमिनीचं classification कसं ओळखायचं, तर तुमच्या सात बाराच्या उतार्यातील तुमच्या जमिनीचा प्रकार काय आहे तो बघा. ती नगरपालिकेपासून किती अंतरावर आहे, लोकसंख्येची मर्यादा काय आहे आणि हे सगळं बघितल्यानंतर जर चुकीची नोंद असेल तर तुमच्या जिल्ह्याच्या रेव्हेन्यू ऑफिसमध्ये जाऊन एक अर्ज करा आणि ती नोंद दुरुस्त करून घ्या. हा मुद्दा शहरांमध्ये फार कॉमन आहे. लोक म्हणतात की घर रिकामं आहे, भाड्याने दिलं नाही आहे, मग उत्पन्न कुठलं? पण सरकारचं लॉजिक थोडं वेगळं आहे. इन्कम टॅक्सचा एक उद्देश हा आहे की तुमच्या संपत्तीवर ना तुमचं उत्पन्न ठरतं. आता जर तुम्ही तिसरं घर घेतलं असेल, ते रिकामं आहे, भाड्याने दिलं नसलं तरी सरकारला वाटतं की त्या घरातून उत्पन्न होऊ शकलं असतं आणि म्हणूनच I T आरमध्ये Notional Rent दाखवणं हे बंधनकारक आहे.
उदाहरणार्थ, तुमचे मुंबईत तीन फ्लॅट आहेत, दोन तुम्ही स्वतः राहण्यासाठी वापरताय आणि एक फ्लॅट रिकामा आहे. मग आता जो रिकामा फ्लॅट आहे तो कोणत्या परिसरात आहे, तिथे किती दर महिन्याला भाडं मिळतं हे तुम्हाला बघायचं आहे. समजा तिथे तीस हजार महिन्याला भाडं मिळतं आहे, तर वर्षाचं किती झालं तर तीन लाख साठ हजार. आणि मग हे तीन लाख साठ हजाराचं Notional Rent तुम्हाला तुमच्या I T आरमध्ये दाखवावं लागतं आणि त्यावरती योग्य तो टॅक्स भरावा लागतो. अनेकांना हे माहीत नसल्यामुळे त्यांना आयकर विभागाकडनं स्क्रुटिनी लेटर्स येतात आणि मग मागील वर्षाचा टॅक्स वसूल केला जातो. म्हणूनच जर तुमच्याकडे दोनपेक्षा जास्त घरं असतील तर तुमच्या सी एचा सल्ला घ्या, Notional Rent ठरवा आणि त्यावरती योग्य तो टॅक्स भरा. बऱ्याच वेळा लोक त्यांच्या राहत्या घराशिवाय अजून एक दुसरं घर खरेदी करतात, पण I T R भरताना ती प्रॉपर्टी सेल्फ ऑक्युपाईड आहे की let out याचं चुकीचं classification दाखवतात. उदाहरणार्थ, तुम्ही घर भाड्याने दिलं आहे, पण I T आरमध्ये ते सेल्फ ऑक्युपाईड दाखवल्यामुळे तुम्हाला डिडक्शन कमी मिळालं आणि उलट let out दाखवलं नाही तर भाडं लपवल्याचा संशय येतो. थोडक्यात काय, तर आयकर विभागाला तुमच्या प्रॉपर्टीचा ॲक्च्युअल यूज माहीत असणं आवश्यक आहे. इनफॅक्ट तुम्ही हाऊसिंग लोनवरती जो काही व्याज भरता त्याचं डिडक्शनसुद्धा या क्लासिफिकेशनवर अवलंबून असतं. त्यामुळेच तुमचं I T R भरताना प्रॉपर्टी सेल्फ ऑक्युपाईड आहे की let out आहे याचं योग्य classification दाखवा. अनेक जण त्यांचं घर किंवा जमीन विकतात, त्यावरती नफा होतो, पण section fifty four, fifty four F किंवा कॅपिटल गेन अकाउंट स्कीम वापरत नाही आणि त्यामुळे त्यांना त्यावरती जास्त कर भरावा लागतो. उदाहरणार्थ, तुम्ही तुमचं घर विकलात आणि त्यावरती तुम्हाला वीस लाख रुपये कॅपिटल गेन झाला. आता जर पुढील दोन वर्षात तुम्ही नवीन घर खरेदी केलं किंवा घर बांधलं किंवा ते पैसे तुम्ही कॅपिटल गेन अकाउंट स्कीममध्ये जमा केलेत तर तुम्हाला टॅक्स एक्झेम्पशन मिळतं. पण येस, हे पैसे जर वेळेवर जमा केले नाहीत तर तो गेन पूर्णपणे टॅक्सेबल असतो. अनेकांना वाटतं की मी अजून घर ठरवलेलं नाही आहे, तर त्या निर्णयाचा विलंब तुम्हाला महागात पडू शकतो. आणि जर तुम्ही घर बांधत असाल आणि पूर्ण जो काही गेन आहे तो इन्व्हेस्ट झाला नाही आहे, तर तुम्ही बँकेमध्ये एक कॅपिटल गेन अकाउंट असं खातं उघडून ते पैसे तिथे ठेवलात तर तुम्हाला टॅक्स एक्झेम्पशन क्लेम करता येईल. वारसा हक्काची मालमत्ता म्हणजे तिचं एक भावनिक मूल्य असतं, पण टॅक्सच्या दृष्टीने ती सुद्धा एक ॲसेट असते. ती मिळताना त्यावरती कर लागत नाही, पण जर तुम्ही ती विकली तर त्यावर लगेच कर लागतो. उदाहरणार्थ, तुमच्या आजोबांचं घर तुम्हाला वारसा हक्काने मिळालं आहे आणि तुम्ही ते आता विकलात, तर तुमच्या आजोबांनी जेव्हा खरेदी केलं होतं त्या तारखेपासूनचा कॉस्ट इन्फ्लेशन इंडेक्स ठरला जातो आणि मग जो काही नफा होतो त्यावरती तुम्हाला कॅपिटल गेन टॅक्स भरावा लागतो.
किंवा जर तुम्ही ती विकली नाही आहेत, भाड्याने दिलीत, तर भाड्याच्या स्वरूपात जे काही उत्पन्न मिळतं आहे त्यावर सुद्धा कर लागतो. वारसा हक्काच्या मालमत्तेबाबत आम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिली आहे. तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक स्क्रीनवरती नक्कीच दिसेल, तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. जर तुम्ही पन्नास लाखांपेक्षा जास्त किमतीची प्रॉपर्टी खरेदी केलीत आणि त्यावर एक टक्का टी डी एस भरला नाही तर आयकर विभाग ताबडतोब हे लक्षात घेतो. Form twenty six Q B जर वेळेत भरला नाही तर पर डे तुम्हाला दोनशे रुपयाची लेट फी लागते आणि मग तीन ते चार महिन्यातच हजारो रुपये दंड वाढतो. मग काय करायचं? तर जर तुम्ही पन्नास लाखांपेक्षा जास्त किमतीची प्रॉपर्टी खरेदी करत असाल तर त्यावरती एक टक्का टी डी एस कापा. पुढच्या तीस दिवसांच्या आत form twenty six Q B भरा. ह्या फॉर्मची प्रिंटआउट आणि सर्टिफिकेट तुम्ही सेलरला द्या आणि ह्या सगळ्याबद्दलची माहिती तुम्हाला इन्कम टॅक्सच्या ट्रेसेस पोर्टलवरती मिळेल. हा छोटासा फॉर्म जर वेळेत भरला नाही तर तो मोठं नुकसान करू शकतो, म्हणून ही जबाबदारी नक्की लक्षात ठेवा. टॅक्स ऑडिट, स्क्रुटिनी किंवा सेलनंतर आयकर विभागाकडनं क्वेरी आली आणि तुमच्याकडे पुरेसे कागदपत्र नसतील तर तुमचं डिडक्शन किंवा एक्झेम्पशन नाकारलं जाऊ शकतं. त्यामुळे sale deed, form twenty six Q B, index two, rent agreement, व्हॅ व्हॅल्युएशनचा report याच्या फिजिकल आणि डिजिटल दोन्ही कॉपीज ठेवा. मिनिमम आठ वर्ष ही कागदपत्र सुरक्षित ठेवा, कारण आयकर विभाग मागील वर्षांचं असेसमेंट करू शकतो. सो मित्रांनो, जमीन म्हणजे संपत्ती आणि स्थैर्य, पण त्याचं टॅक्सेशन नीट समजलं नाही तर ही संपत्तीच ताण आणि दंडाचं कारण बनू शकते. त्यामुळे थोडं ज्ञान, वेळेवर रिटर्न भरणं आणि कागदपत्र ठेवणं इतकंच पुरेसं आहे तुमच्या प्रॉपर्टीला लीगल प्रोटेक्शन देण्यासाठी. आता मला तुमचं मत जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही कधी अशी चूक केली आहेत का, किंवा तुम्हाला आयकर विभागाकडनं नोटीस आली आहे का? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Aarthik Jagruti या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आर्थिक जागरूकता हीच खरी संपत्ती आहे. Thank you.